काय मगाचपासून मी जवळपास 8:15 वाजले, 2 तास झालं ह्यांना म्हणते मोबाईल ठेवा, उठा जरा खेळा, तसलं काही येडच नाही. जरा पोराला वेळ द्यावं इकडं.
थांब जरा, नंतर कर चालू, थांब.
काय नंतर कर चालू?
काय करते तू?
मी ब्लॉग स्टार्ट केलाय.
थांब, नंतर कर जरा.
काय नंतर कर? एक तर आले इतक्या वेळ गेलेले मित्रांच्यात, हा मित्रांच्यात ना आले की मोबाईल घेऊन बसले.
अरे गोट्या खेळतोय मी, थांब ना जरा, 2 मिनिटं थांब की नंतर कर चालू.
काय एवढं महत्वाचं काम करतात? आणि तू काय करतोयस? होय अय, तू काय करतोय मोबाईल मध्ये एवढं महत्वाचं? पप्पा मोबाईल घेऊन बसला की पोरग पण मोबाईल घेऊन बसणारच, विषयच आहे ह्यांचा तो.
अरे नंतर कर ब्लॉग चालू.
मला आत्ता करायचं असेल तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? आहे का काय प्रॉब्लेम?
अवघड आहे बाबा, मूर्ख झालं आपलं बाहेर.
उठा पटदिशी मोबाईल ठेवा आत्ताच्या आत्ता आणि चला.
थांब जा तिकडे, थांब जरा, ते नंतर कर, मी डिलीट करणार आहे ते, शांत बस जरा.
मी नाही डिलीट करून देणार, मी हाच ब्लॉग अपलोड करणार आहे 100%.
अरे तू काय बावळट बिवळट आहे का जरा? काय ते काम करत असेल, मी काय हाऊस म्हणून बसतोय का मोबाईल घेऊन?
हो तर हाऊस म्हणून बसतोय का मोबाईल घेऊन?
अरे बावळट जरा, जा तिकडे पळ.
ए तू काय हसतोय नालायक? हा ठेव जरा, तू पण मोबाईल ठेव जरा, पोराचा स्टडी घ्यावा आपल्याकडे वेळ असेल तर.
थांब जरा, शांत बस.
तसलं नाही येड अजिबात. काय काय म्हणलास? मार खायचंय का तुला? होय मूर्ख झाला. पोराचं जरा स्टडी करावं घ्यावं आपल्या, तसलं नाही येड. नुसतं बसलं ना बसलं की मोबाईल बघत बसायचा. ठीक आहे बसा मोबाईल बघत, मी पण स्वयंपाक करणार नाही, जेवायला नाही भेटणार, काही नाही. मोबाईल बघूनच पोट भरण तुमचं.
वाढीव नाही तेच वाढीव काहीतरी उगाचच.
मोबाईल बघूनच पोट भरा तुमचं. ठीक आहे.
पण काय गरजच नाही ना आता तू शानपणा करायची उगाचच.
हा हा
रुसून बसली ते
कुठं?
तिकडे बेडरूम मध्ये. चल रुसवा काढू बाबा आपण. मोबाईल ठेव, मोबाईल ठेव जरा, रुसवा काढू तिचा. फुगलं फुगलं फुगलं, तू जोरात टाकून देतोय.
फुगलं काय फुगलं? हो
फुगला बघ किती फुगली बघू.
काय किती फुगले का झालं ना मोबाईल बघून झाल्यावर मग बायको दिसली असेल आहे का नाही? जावा घ्या मोबाईल घेऊन बसा, कशाला उगाच येत आहे?
रुसून बसलंय बाल माझ.
हा रुसून बसले बाळ माझा,
दर बाला तू काढ, मी जरा तिच्या रुसवा काढतो.
काय गरज नाही रुसवा काढायचं.
रुसवा काढतो तिच्या. असं लांब जा, दिसू दे आम्ही दोघं पण. आणि कॅमेऱ्यावरती बोट नको ठेवू हा बाला. हा का बाला?
काही नाही, मी आता तुम्ही म्हणलेत ना हा ब्लॉग टाकायचा नाही, मी पण नाही टाकणार, मी पण डिलीट मारणार, काही संबंध नाही.
ब्लॉग चालू कर, नवीन चालू कर. हा कर, आपण करू.
नाही नाही मी टाकणार, काय संबंध?
रुसून बसतोय बाला, रुसून बसतोय.
जावा की मोबाईल बघा, काय गरज नाही आता, जावा मोबाईल बघा, मोबाईल बघा.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे म्हणलं ना.
असू दे काय असू दे, हो असू दे, नकोय मला या असला जबरदस्तीचं प्रेमच नकोय मला सारखा.
हा इकडं खुश हो.
असू दे, असं रुसायचं नसतं. नवरा बायकोच्या संसारामध्ये अशा गोष्टी होत असतात, उतार चढाव येत असतो.
कसला उतार चढाव? प्रत्येक वेळेस मीच समजून घ्यायचं, तुम्हाला नाही. तुम्हाला प्रत्येक वेळेस ते मोबाईल.
ठीक आहे. हो, तिथं. शंभू व्हिडिओ काढतोय आता.
हा.
स्माइल कर.
काही नाही, मी स्माईल नाही करणार, काय नाही.
स्माईल कर.
आणि तो ब्लॉग पण मी टाकणार नाही काही.
स्माइल मी टाकतो.
हो, तुम्ही टाकताल की बघन ना, मी तुमच्याकडे बी बघन.
स्माइल कर. हा बघ, आता बघ.
नाही येत मला स्माईलच नाही येत.
बघ, कसा दिसतोय मी बघ.
लय घाण.
<laughs> बघ, स्माइल कर, स्माइल.
उगाचच आहे ना, असं करता तुम्ही.
स्माईल.
एक तर आठवड्यातून एक दिवस आपल्याला सुट्टी असते संडेला, तेवढा वेळ ठीक आहे.
काय?
मी एक तर तुम्हाला मित्रांच्या जायला आज काहीच बोलले नाही, म्हटलं जाऊ दे, लय दिवसात गेले म्हणून म्हणलं ठीक आहे जाऊ दे. तर आता तुमचं आतीच व्हायला लागलं. ठीक आहे, मित्रांच्यात आल्यावर तरी घरात आल्यावरती जरा बायकोकडे बघावं, पोरांसोबत बोलावं, पोराला वेळ द्यावा.
हो, बघितलं बायकोकडे.
आता नको, काय गरज नाही मला.
बघितलं, असं बघितलं. हा, पोराकडं बघितलं, पोराकडं पण.
काहीच गरज नाही आता बघायची, राहू दे.
स्माइल एकदा. एकदा स्माइल कर.
नाही, मी करू शकत स्माईल, नाही येते मला स्माईल.
शंभू, एक बांबू आण. लय दिवस झाला हाताखालनं काढले नाही हिला. बांबू घेऊन ये.
आनंद की त्याला बी त्याचे बी हात मोडून बांबूनी.
हसली. हसली. शंभू, हसली म्हणजे? हसली म्हणजे? अरे हसली म्हणजे काय? हसली म्हणजे?
काय नाही हसली म्हणजे.
हसली म्हणजे
हसली.
फसली.
चल स्माइल कर, स्माइल कर.
नाही स्माईल.
कर स्माइल.
संडे अख्खा व्हायला घालवतो.
हसली म्हणजे फसली.
पण मी काय म्हणते तुम्हाला, जरा सिरियस घ्या ना माझं बोलणं सर का आ इरिटेड होतोय.
स्माईल कर. अशी पकडेन, अशी अशी इकडं.
जरा सिरियस घ्या, मी काहीतरी सांगते तुम्हाला, काहीतरी सांगते.
अशी पकडेन. आपटीन खाली. सिरियस घेऊ, सिरियस घ्यायचं शंभू. हाताची घडी, नाकावर बोट. <laughs> बोल ना.
ए, जा, बोलायचं.
हा बरं, हा सिरियस Serious serious.
काय नाही, मी स्वयंपाक नाही करणार, काय नाही, तिकडे राहा उपाशीच राहा दोघ जण. तुला बी मोबाईल लागतो बघायला, त्यांना बी मोबाईल लागतो बघायला.
शंभू, आपण दोघे ना एक काम करू.
मोबाईलच खावा, तेवढंच करा आणि त्यांनीच पोट भरा.
स्वयंपाक बनवणार नाहीये आपल्या विनंती उपाशी राहा, आपण दोघं काहीतरी बाहेर खाऊन येऊ. चल.
हो ठीक आहे, जावा. लय पैशाला उतारले तुमच्याकडं, बाहेरनं खाऊन या. जावा.
तू?
गरजच नाही तशी पण माझी गरजच कुठं आहे स्वयंपाक करायला पण माझी गरज नाही आणि कशालाच गरज नाहीये, माहिती आहे मला.
कशाला काय काय गरजच राहिली नाही आमची.
नुसतं टाइमपास घ्या, प्रत्येक गोष्ट टाइमपास नाही घ्या काय.
आजकाल आमची गरजच नाही.
हो तिकडं.
असं नाही बोलावं, असं नाही करावं तिथं कॅमेरा समोर.
असू दे, काय नाही, कॅमेरा समोर त्यांना पण माहिती आहे, कळलं ना?
काय माहिती बाळा.
ते जे कोणी बघतायत ना त्यांचे नवरे बघा किती भारी असतात, किती बायकोला टाइम देतात, स्वयंपाकात मदत करतात, पोरांना स्टडी घेतात पोरांचा, आणि तुम्ही बघा माझ्या नशिबाला.
किती असतात? घेऊ दे त्यांना, घेऊ दे.
घेऊ दे त्यांना, घेऊ दे.
मी नाही घेणार बाळा.
हो, मी नाही घेणार, मी बसतो नुसता मोबाईल बघत मित्रांच्या तोंडगत.
तू रुसली फुगली तरी मी नाही घेणार. आपला प्रयत्न फेल गेलेला आहे. अजून पण काय रुसलेली निघलेली नाही ह्याचा रुसवा. इकडं आले, काय करतोय बघू. अहो, चौकावत. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे इकडे इकडे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे बाबा एक मिनिट, त्याचा नाही विषय, थांब. एक मिनिट, एक मिनिट. हो चौकात कसलं नाकावर राग आलं, किती फुगलंय ते.
बघू.
खा बाळा, केकच खा. केक खाऊनच तुला आज पोट भरायचंय.
हम्म.
तसं पण आज जेवण कोण नाही बनवणार आहे.
बघू किती फुगलंय नाक.
कोणाला इंटरेस्ट नाही जेवण बनवायला.
बघू. नाक किती फुगलंय बघू.
नाही दाखवायचं मला काय.
एकच मिनिट बघू.
नाही दाखवणार.
चौकावत. अरे तू एक मिनिट ऐक ना, ही केस कधी आजच असे मोकळे सोडल्यात का? ही वेगळी हेअरस्टाईल केली का आज जरा तू? अरे हे भारी वाटतंय हे असं, हे बघ हे.
आजच बघितलंय का? आजच बघितलंय का?
नाही नाही, हे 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 असं थोडस पुढे टाकलेलं भारी वाटतंय असं. लागलं का? लागलं? लागला? लागलं ना पायाला?
लागलं का बघू.
कुठं लागलं, कुठं लागला बघू.
काय धडपड करायची गरज आहे का? होय.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे.
हा,
चा केक खा, केक खा. मी ते जर तोपर्यंत हे, अरे हा ते काय हेअरस्टाईल काय असं का पुढं सोडलं हे?
असंच माझी इच्छा, मला वाटलं सोडावं म्हणून सोडलंय.
नाही पण हे असं भारी वाटतंय जरा.
हे बल्ब आणलेत ना ते ना शोला ठेवायला नाही आणले, कळलं ना?
हा हा, ते लावतं लाव, ते लावतं जरा लावतोय. आणि हे हे कानातलं विषय कधी आजच घातलंय का ह्याच्यावर? सूट होतंय रे या साडीवरती, भारी वाटतंय हे. मॅचिंग मॅचिंग आहे. नाही का? हाय हाय, मॅचिंग आहे ते साडीवरचं.
अजून काय, अजून काय, कुठल्या अँगलने हे कानातलं मॅचिंग झालंय हे सांगा मला.
अरे म्हणजे तुला असं, तुला असं चांगलं वाटतंय ते तुझ्या म्हणजे ह्याला चेहऱ्याला.
काही विषय बदलू नका. कानातलं मॅचिंग आहे काय
अरे म्हणजे भारी वाटतंय हे, हे भारी वाटतंय. आणि बघ की हे मॅचिंग आहे की हे नाही नाही ते नाही मॅचिंग. आणि <laughs> चल काय ते.
लय खरं ना मी तुम्ही काहीच डोकं फिरवता ना, काही नाही रुसले निघाले बिघाले मी
झाली झाली झाली, रुस्तवा निघला. नाही निघाली.
उगाचच आहे ना, नको ते टाइम माझं असं डोकं फिरतं नाही. एक दिवस आठवड्यातून आपण घरी असतो तर ठीक आहे ना. काही गोष्टींना मी आज परमिशन पण दिली तुम्हाला की ठीक आहे जावा मित्रांच्यात खेळा, क्रिकेट खेळायला गेले मी काय बोलले नाही, पण घरात आल्यानंतर तरी जरा लक्ष असावं, घरात संसाराकडे लक्ष असावं.
बर अजून काय?
मोबाईल म्हणजे असं आपली दुनिया नाहीये सगळी. आणि तुमच्यामुळे ते पोरग पण तसं करतं माहिती का, तो पण कंटिन्यू मोबाईल बघत असतो.
खरंय खरंय
मी काय नुसतं इथं तेवढं कामच नाही करायला घरातलं धुणं भांडी स्वयंपाक.
खरंय खरंय,
तुम्ही बसा दोघं जण मोबाईल मध्ये बोट घालत.
तेवढा आहे तेवढा आहे,
हा तू म्हणले ना बसतो.
हा बसतो, तू म्हणलेलं बसतो. तुला तर असं चोपलं पाहिजे ना नालाय कुठला.
खरंय खरंय,
नको त्या टाइमला काय पण खाते. आता हे खायचं टाइम आहे का?
तेवढा आहे तेवढा आहे.
उठा दोघं जण मिळून.
हा बावळट, ते खायचा वेळ आहे का आता ही? हा असं करतो, मम्माला त्रास देतो, असं नाही केलं पाहिजे. ओरडलं ओरडलं त्याला मी, जाऊ दे.
मग मला त्रास देतो आणि स्वतः काय करतो?
कोण मी? नाही मी काय, मी नाही.
नाही मी मी
काय बनवते आता? बनव बनव का <laughs> दूध बनवते.
दूध बनवते प्यायला.
हे झालं का, झालं का?
का ते
रुसवा गेला का आता? का नाही अजून?
नाही जाऊ शकत, रुसवा जाणारच नाहीये.
बघू ते एक मिनिट, फुगलेलं नाक किती अजून फुगले बघू. चोखावर कसलं झालं डेंजर. तुला ते हे माहितीये का? बघू बघू, आत्ता आत्ता केलेलं तसं कर. आत्ता हे असं असं इकडे केलेलं.
गप
अरे हे केलेलं आत्ता असं कर ना एकदा. नाही नाही, अरे ना, मी नाही फक्त.
फक्त ह्या साईडला. नाही करायचं मला.
ए लय शहाणे झाले काय?
हो झाले शाने.
नाही रे, तसे नाही, तसे नाही बाला, असे नाही बोलावं, असं नाही बोलावं. अरे नवरा म्हणजे पतीचा परमेश्वर, पतीचा परमेश्वर, पती परमेश्वर असतो.
हो, आणि बायको कोण राक्षसी नसते का?
बायको म्हणजे हाड परमेश्वरी पतीची, पतीची काय तिकडे मरू तिकडे. ते फोन आला बघ बाबा फोन. हे किती वेळ लावणार आहे तू म्हणायला बाबा? किती वेळ अजून?
नाही म्हणू शकत ह्या जन्मात तरी.
मन बाबा लवकर एकदाची मन. ह्या ब्लॉग आता मी चालू केला तर तेवढ्या पुरती तरी मन.
काय समज, मी म्हणलेल का तुम्हाला ब्लॉग चालू करा? तुमचं तुम्ही केलाय, तुमचं तुम्ही बघा.
मन बाबा मन. शंभू पकड रे इथं, इकड रे, इथं पकड रे, मी मनवतो तिला जरा. इथं ये, इथं ये, इथं पकड, मी मनवतो जरा, मनवतो तिला, तिला मनवून टाकतो. इथं पकड, पकड अशा बाला, तुझी फक्त हात नको येऊन देऊ कॅमेऱ्यात हा बाला.
छोट्या पोराला कामाला लावा आणि मनवा बायकोला.
हा असं वरती धर. अरे येड्या, अरे वर धर. हा धरलं. अच्छा का वर म्हणजे लयच वर झालं. हा असं असं पकडला बाला, मी मनवतो हा, मम्माला मनवतो. तुला बरोबर हे शोभतं काय? ते पोराला कामाला लावले मी, तुला हे शोभतं का? सांग मला, हे शोभतं का तुला?
हो तुम्हाला शोभतं का? तुम्हाला कळायला पाहिजे.
असं रुसणं फुगणं ह्या वयात, आता तुला नातवंड येतील.
हो तर म्हातारी झाली नाही का मी 80 वर्षाची?
अरे पण बाला असं नको. अशोक बाबा तिकडे ही बट पण चांगली वाटते रे तुला अशी इकडची आणि इकडची बट बघू.
पप्पा धारा लवकर, मला इथं सू आली.
तिकडे बटच नाहीये.
<laughs> हे मन बाबा सुवाली तुला.
बावळा कुठला
अगं लवकर बघ.
ए म्हणली रे, म्हणली म्हणली
नाही सू आली.
नाही सुवाली म्हणली, मनवण्यासाठी काढलेलं त्यांनी, मनवण्यासाठी सु आणलेली त्यांनी.
त्यांनी.
हाय ना रे बाळा? <laughs> म्हणले ना, म्हणले का? म्हणली म्हणली बघ ते. हा पण लय नाही टाइम घेतला, बरं झालं मग लय नाही टाइम घेतला म्हणायला.
जाऊन आलो.
ठीक आहे, आता म्हणले ना मी स्वयंपाक नाही करणार तरी पण.
ते दूध तापायच्या आत म्हणली तू. अरे बाबा या स्वयंपाकाचं राहू दे, स्वयंपाकाचं मी करतो मॅनेज काहीतरी, मी नाही करत काहीतरी करू आपण, पण तू म्हणली ह्यो महत्वाचा विषय. तो अजून परत रुसली का काय?
नाही रुसले, पण हे परत असलं नको यार मला प्लीज. संडेचा दिवस तरी माझ्यासाठी, माझ्या पोरासाठी देत जावा.
आणि मित्रांसाठी कधी देणार?
मित्रांसाठी पण द्या पाहिजे तर निम्मा संडे, पण आम्हाला पण द्या.
चल चालतं ठीक आहे, आत्ता हो म्हणतो, बघू नंतर.
हा
अय पुसके, मग आता स्वयंपाक बी बनवते ना?
बनवते आता, काय करणार, नशीबच आमचं तेवढं आहे.
अरे पण आता तू हे झाली ना, चांगली झाली ना तू,
हो की मग आता चांगली झाले तर स्वयंपाक तर करायलाच लागणार आहे, किती नाही म्हणलं तरी काय.
पण नेतो की तुला बाहेर जेवायला?
नको बाहेर रोज रोज खावा बाहेरचं, म्हणजे त्या पोराला पण तशीच सवय लागेल बाहेरचं खायची.
मग बनवते ना घरी?
बनवते
वा वा वा, बायको पाहिजे तर अशी. बघू
कामापुरती, कामापुरतच फक्त माझा यूज होतो.
बघू इकडं बघू असं, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, इथं बघू, इथं बघू असं. कुची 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 कुची.
चला चला बाळा, माझे पैसे पण वाचले हॉटेलचे आणि जेवण पण घरीच. कुठली म्हण रे ती?
काय बनवायचं जेवायला सांगा.
हा, लकडी बी नाही तुटीन हाती बी मर गया ना, असलं काहीतरी आहे ना, तसलंच काहीतरी. हा.
ते मला स्वतःला हॉटेलचं खायचा कंटाळा आलाय म्हणून म्हटलं तुला बघ.
नाही, लकडी तुटी नाही साप बी मर गया, असं काहीतरी आहे, तसलंच काहीतरी. चला बनवते पटकन. म्हणली बाबा एकदाची एकदाची बायको बायको एकदाची म्हणून गेलेली आहे आणि मला खुशी ती मानल्याची नाहीये. हॉटेलमधले पैसे पण वाचणार आहेत, कारण तिने घरात स्वयंपाक बनवायचे चालू केले.
Because मला बाहेरचं खायला नको वाटतंय, पोट बिघडतंय म्हणून करते मी, माझ्यासाठी करते.
<laughs>
तुम्हाला खायचं असेल तर खावा, नाही तर जावा तुम्हाला हॉटेलला खायला.
नाही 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 नाही, आता कशाला पैसे का बाहेर घालवायचे, घरातच बनवते तर झालं.
जावा, हे तुमच्याकडे पैशाला उत आलाय तसा पण, जावा.
एकंदरीत एकंदरीतच आजचा ब्लॉग हिचा रुसका फुसका आणि मी बनवलं तर कसं वाटलं, कसा वाटला ब्लॉग?
Bye bye.